शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमदारांनी भडकावली शेतकऱ्याच्या श्रीमुखात. अकोलेतील लिंगदेव येथे ग्रामस्थांनी केला तीव्र निषेध. लिंगदेव तालुका अकोला येथे वाचनालयाच्या इमारतीचे भूमिपूजन 15 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार डॉक्टर किरण लहामटे आले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर गावातील बाळीबा होलगीर या शेतकऱ्याने आमदार लहामटे यांच्याकडे विजेच्या संदर्भात समस्या मांडली. याचा राग अनावर झाल्याने आमदारांनी होलगीर यांच्या थेट श्रीमुखात लगावली. रेल्वे मार्ग भूसंपादनासाठी 21 नोव्हेंबरपर्यंत मुदत. जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांच्या विकासाला चालना. 2179 संभाजीनगर ते परभणी दुहेरीकरणासाठी प्रकल्पाला मंजुरी. अनेक गावातील जमीन संपादित होणार. बिबट्यांबाबत ठोस निर्णय घेण्यात अपयश, वनमंत्र्यांची बैठक निष्फळ. नसबंदीला मान्यता, मात्र शिकारीचा प्रस्ताव विचाराधीन. या बैठकीत बिबट्यांना धरायचे की मारायचे की स्थलांतरित करायचे याबाबत वनमंत्र्यांनी ठोस निर्णय दिलेला नाही. चौकशीपासून वाचवण्यासाठी मुंडे यांचे अजितदादांना साकडे, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दावा. मराठवाडा विभागात पांढरे सोने लागवडीत होते कमालीची घट, यांत्रिकीकरणाचा अभाव, मजुरीचे वाढते दर, वाढता खर्च कारणीभूत, सोयाबीनकडे कल वाढलाय. बिबट्यांसाठी शेळ्या आणि बकऱ्या जंगलात सोडणार, वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलाय अजब फंडा. बिबट्यांनी माणसांवर हल्ला करू नये म्हणून शेळ्या आणि बकऱ्या खरेदी करून त्यांना जंगलात बिबट्यांना भक्ष्य म्हणून सोडून देण्याचा अजब फंडा वनमंत्री गणेश नाईक यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना सांगितला. सीसीआयची खरेदी मर्यादा वाढवा, सर्व स्तरातून कापूस 12 क्विंटल प्रति एकरी खरेदीची मागणी, शेतकऱ्यांची गैरसोय टाळणे गरजेचे. धान खरेदी केंद्रांना जाचक अटींचा फटका, ऑनलाईन नोंदणी ठप्प, अनामत रकमेत वाढ, हमीभाव योजनेला अटींचा अडथळा. सोलापूर जिल्ह्यात केळीपट्ट्यामध्ये स्वयंघोषित कृषी सल्लागार मार्गदर्शकांचा सुळसुळाट. शास्त्रीय मार्गदर्शनासाठी कृषी विषयातील पदवी बंधनकारक असणार. कोणतेही शास्त्रीय ज्ञान किंवा पदवी नसताना मार्गदर्शन किंवा सल्ला हा खूप मोठा धोका आहे. अशास्त्रीय आणि चुकीचे मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. भाव नसला तरी शेतकऱ्यांचा कल कांदा लागवडीकडे. जुन्नर तालुक्यातील स्थिती, मजुरीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. कर्जमाफी शेती समस्यांचे अंतिम उत्तर नाही, कर्जमाफी महत्त्वाचं असल्याचे सांगत मुख्यमंत्री फडणवीसांचे वक्तव्य. कर्जमाफी नक्कीच महत्त्वाची आहे, आम्ही ती महत्त्वाची मानतो, पण कर्जमाफी हे शेती समस्येचं अंतिम उत्तर नाही. यामुळे तात्पुरता दिलासा मिळतोय, पण भविष्यातील संकट टळत नाही, असे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. बिबट्यांची नसबंदी फक्त जुन्नर भागातच, नाशिकमधील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर करावा लागणार बिबट्यांचा बंदोबस्त. नाशिकमधील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तेथेही बिबट्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे. बंदोबस्तासाठी 11 कोटी रुपये खर्च करून यंत्रणा उभारली जाणार आहे. अशीच यंत्रणा अहिल्यानगर, नाशिकला उभारली जाईल.
eKYCला 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. Ladki Bahin Yojana, आदिती तटकरे यांची माहिती. आणखीन एक महत्त्वाचा निर्णय. अकोला जिल्ह्यात कोल्हापुरी बंधाऱ्यातून रब्बीसाठी मिळणार पाणी. 750 हेक्टरवर पाणी देण्याचे नियोजन. 55 बंधाऱ्यांमधून 750 हेक्टरवर सिंचन होणार. नोंदणी अप्रुव्हलने शेतकरी चिंतेत. ई पीक पाहणीच्या टप्प्यातच शेतकरी बेजार. त्रुटीमुळे नोंदणी रद्द होण्याची भीती. अप्रुव्हलला विलंब लागण्याची शक्यता. गोंदिया जिल्ह्यात केंद्राअभावी शेतकरी व्यापाऱ्यांच्या दारे. धान विक्रीची प्रतीक्षा अवकाळीने घटला दर्जा. पावसात कडपा भिजल्यामुळे धानाची गुणवत्ता घसरली. याचा फायदा घेत व्यापारी सोक, खबरा, पाखर अशा सबमिती देत धानाचे दर मोठ्या प्रमाणात पाडत आहेत. परिणामी शेतकऱ्यांना अव्वाच्या सव्वा दरात धान विक्री करावी लागत आहे. शेतकरी कंपन्यांसाठी उलाढालाची अट रद्द. हमीभावाने खरेदी केंद्रासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांना वार्षिक 1 कोटी रुपये उलाढालाची अट रद्द करण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश सरकारने सोयाबीनचा भाव फरक केला, शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग. महाराष्ट्रात मात्र सोयाबीन खरेदी कासव गतीने. राज्यातही सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवावी अशी मागणी शेतकऱ्यांची सुरुवातीपासून होती. परंतु राज्य सरकारने खरेदीची सक्षम यंत्रणा नसताना हमीभाव खरेदी केंद्राचं घोडं दामटवलंय. येवल्यातील अतिवृष्टीग्रस्तांना 29.82 कोटींची मदत. सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाने मोठ्या प्रमाणात दिलासा दिला. 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणणार, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आशियाई बी बियाणे परिषदेचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. कर्जमाफीचा लाभ गरजूंना द्या, धनदांडग्यांना अजिबात नको, वारणा भागात सामान्य शेतकऱ्यांकडून मागणी. शहादा नंदुरबार परिसरात पपई दरांवरून संघर्षाची ठिणगी. व्यापारी आणि शेतकऱ्यांत ताणतणाव, तोडग्याची शक्यता. शहादा तालुक्यात पपई तोड बंद. सोमवारी जिल्हाधिकारी यांच्यासमोर बैठक. कापसाची यंदा विक्रमी आयात होणार, CCIचा अंदाज. गतवर्षी 312 लाख गाठी कापूस, यंदा उत्पादन घटण्याची भीती. 60 लाख गाठी शिलकीचा अंदाज. मानोरा तालुक्यात नाफेडच्या ऑनलाईन नोंदणीचा मुहूर्त मिळेना, शेतकरी हवालदिल. 13 दिवस होऊनही केंद्र कुलूप बंद. मानोऱ्यातील स्थिती, तात्काळ कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 40% कांद्याचे पावसाने नुकसान. राज्यात 50,000 हेक्टर क्षेत्राला फटका बसल्याचा अंदाज. अमरावती जिल्ह्यातील 600 ग्रामपंचायतीला ग्रीन कार्ड, 231 ग्रामपंचायतीला पिवळे कार्ड. जलस्वच्छता तपासणी मोहीम. केळी उत्पादक शेतकरी हतबल, केळीला 2 रुपये ते 7 रुपयांचा दर. वालचंदनगर येथे केळीचे दर पडलेले, व्यापाऱ्यांनी केलेली शेतकऱ्यांची कोंडी आणि सरकारचे शेतकऱ्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे केळी उत्पादक शेतकरी हतबल झाला असून सोन्यासारखी केळी कवडी मोल दराने विकावी लागत आहे. कडाक्याच्या थंडीमुळे बाजरीला मागणी वाढली. लांबलेल्या पावसाचा ज्वारी आणि बाजरीला फटका, दरामध्ये वाढ.
जळगाव जिल्ह्यात फार्मर कप स्पर्धा 15 तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी सर्दी. पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाचा उपक्रम, उत्पादन वाढवून खर्च कमी करण्याचे शेतकऱ्यांसाठी उद्दिष्ट. सरकारी जमिनींचा लेखाजोखा घेणार आणि रेकॉर्ड देखील अपडेट होणार. प्रत्यक्ष जागेवर तपासणी, पंचनामे केले जाणार. जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यात जमीन खरडून 12,500 हेक्टरचे नुकसान. नुकसान भरपाईसाठी 58 कोटींची मागणी केली. नदीकाठच्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार. वाहनाद्वारे पशुधन वाहतुकीसाठी नवीन नियम जारी. वाहतुकीसाठी परवानगीसाठी नियमांचे प्रमाणीकरण. कुरेशी समुदायाने केला होता संप. राज्यांतर्गत विक्रीसाठी आता टॅगिंग बंधनकारक. शेतकऱ्यांचा होणार फायदा. केळी उत्पादनावेळी धोका कमी, कमाई जास्त. नवीन GM वाण विकसित, मर रोगापासून मुक्ती मिळेल. यवतमाळ जिल्ह्यात eKYC farmer ID अभावी 40,000 शेतकरी मदतीपासून वंचित. यवतमाळ जिल्ह्यात पुरामुळे 6,55,000 हेक्टरवरील शेतपिके बाधित झाली. त्याकरता शासनाकडून 558 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यात वन विभागाने खारेकर्जुने शिवारात 24 तासांमध्ये केले 2 बिबटे जेरबंद. पकडलेला बिबट्या नरभक्षक असल्याचा दावा, ग्रामस्थ मात्र म्हणतायत तो हा नव्हेच. शेतकऱ्यांची पुन्हा राजधानीकडे कूच. विविध मागण्यांसाठी जयपूरपर्यंत ट्रॅक्टर रॅली. राजस्थानमध्ये शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे शस्त्र उपसले आहे. कर्करोगावरील HPV लस आता मोफत मिळणार. ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रावर उपलब्ध होणार. शेतीच्या बांधावरील मोजणीचे वाद मिटणार. खाजगी भूमापकांना शासन परवानगी देणार. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.